Nashik मुख्य कार्यालय येथे महाराष्ट्र शिव वाहतूक सेना यांच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. मुख्य कार्यालय शिवसेना शिंदेगट यांच्या वतीने नाशिक येथे आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात मोठ्या संख्येनं संपूर्ण महाराष्ट्रातून शिव वाहतूक सेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी अजयदादा बोरसे, विलासअण्णा शिंदे, प्रवीण भाऊलाल तांबडे, शिवाजी राजे भोर, मयूर तेजाळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या नाशिक विभागातील पदाधिकारी उपस्थित होते. यात अविनाश खुडे, प्रवीण कदम, धर्मराज हिरे, मयूर काळे, दीपक ठाकरे, तुषार आंबेवाले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी महाराष्ट्रातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र व सन्मान करून त्यांचा प्रवेश या ठिकाणी करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून मोठ्या संख्येनं महाराष्ट्र शिव वाहतूक सेनेला याप्रसंगी उपस्थित राहावे व यामध्ये सामील व्हावे अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून आलेल्या सर्व शिवप्रेमी वाहतूक सेनेचे यांना पुढील काळात मोठ्या संख्येनं वाहतूक सेनेसाठी कार्य करावे अशा प्रकारची माहिती देऊन त्यांच्या येणाऱ्या विविध प्रकारच्या अडचणींचा सामोरे जाऊन त्यांना सहकार्य करण्याचं याप्रसंगी माहिती दिली. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून समाधान व्यक्त केलंय. वृत्तसंकलन संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
या नाशिक जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या माझ्या सर्व शिवसैनिकांचं, त्याचप्रमाणे सर्व नवनियुक्त या ठिकाणी महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो की आपल्यावरती आज या ठिकाणी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी मोठी जबाबदारी दिलेली आहे. या ठिकाणी संपूर्ण नाशिक जिल्ह्यासह राज्यामध्ये काम करत असताना माझे सर्व सहकारी अविनाशजी खाडे असतील, या ठिकाणी देसले असतील, आहिरे असतील, शिंदे असतील, जिल्ह्यात आमचा जिल्हा प्रमुख आमचा मयूर, त्याचप्रमाणे आता मयूरला जोडी अजून एक ग्रामीणला दुसरा एक मयूर या ठिकाणी आज जोडीला आलेला आहे. असंच या ठिकाणी असंख्य संपूर्ण राज्यातून या ठिकाणी आमचे जे पदाधिकारी या ठिकाणी आज जे नियुक्त होत आहेत, मी त्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्याला या ठिकाणी शिवसेना प्रमुखांचे विचार 80% समाजसेवा आणि 20% राजकारण या मुक्तीप्रमाणे संपूर्ण आपल्याला जिल्हा असेल, राज्य असेल, गाव असेल, प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण या ठिकाणी शिवसेनेची सभासद नोंदणी करायची, त्या ठिकाणी शिवसैनिकाला या ठिकाणी सामावून घ्यायचं आणि निश्चितपणे हे काम करत असताना येत्या काळामध्ये राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदा या सर्व निवडणुकांमध्ये शिवसेनेचा झंझावात या ठिकाणी आपल्या माध्यमातून संपूर्ण तळागाळातील गाव लेवलला, पंचायत लेवलला आणि शहर लेवलला निश्चितपणे आपण या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आपला धनुष्यबाण तिथपर्यंत पोहोचवाल, एवढीच या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहे आणि हे कार्य निश्चित आपण चांगल्या पद्धतीने शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित करा असं या ठिकाणी आपल्याला सर्वांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सगळ्यांना जय महाराष्ट्र.
आज शिवसेना शिंदे गटच्या मार्फत शिव वाहतूक सेनेचा मेळावा भरवला होता. महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातनं इथे लोक आलेले होते. सगळ्यांना पदवाटपाचा कार्यक्रम पण घेतला होता. काही पक्ष प्रवेश होते, त्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातनं लोक आलेले होते. वाहतूक सेना म्हणजे रस्त्याने चालणारे वाहन आहे. त्याच्यामध्ये कोणाला काय प्रॉब्लेम येतात, कोणाला काय अडचणी असतील ते सोडवण्यासाठी हे आजची सभा होती. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले जेवढे लोक आले होते त्या सगळ्या लोकांनी ते त्यांच्या ज्या काय अडचणी असतील त्या मांडल्या. त्याच्यावर लवकरच आम्ही कार्य करणार आहोत. जय महाराष्ट्र.
शिववाहतूक सेना ही आमची आत्ता फक्त एवढी गर्दी दिसती, ही फक्त आमची सुरुवात आहे. अजून खूप गर्दी होणार आहे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहे शिवाजी दादांसाठी म्हणा, आता जेवढे पण मंचावर उपस्थित आहे त्यांच्यासाठी ही काहीच गर्दी नाही, अजून याच्यापेक्षा जास्त गर्दी होणार आहे. खूप जोरात अजून आमच्या इथं पूर्ण महाराष्ट्रामध्ये शाखा ओपनिंग होणार आहे शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने. जय महाराष्ट्र.
प्रवेश आहे महाराष्ट्रातून, पूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत. बोला.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करतो. आणि खऱ्या अर्थात संवेदनशील नव्हे, अतिसंवेदनशील, अनाथांचा नाथ, एकनाथ, जनतेचा सेवक, शेतकरी, कष्टकरी, दीन दलित, आदिवासी या सर्व उपेक्षित घटकांसाठी ज्यांच्यावर कुठेही लक्ष देत नाही अशा सर्व सर्व समाजातील माझ्या जनतेला आणि युवांना, तरुणांना, ज्येष्ठांना केंद्रस्थानी मानून खऱ्या अर्थानं जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून न्याय करणारे आमचे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख आदरणीय माझे गुरुवर्य आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबांना मी मानाचा मुजरा करतो. आणि महाराष्ट्र राज्य शिव वाहतूक सेना याचा नाशिक जिल्ह्यातील आज हा भव्य दिव्य असा प्रवेश सोहळा बघा, तुम्ही प्रत्येकाने डोळे उघडून बघितलं पाहिजे. खऱ्या अर्थानं बाळासाहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना आणि खऱ्या अर्थानं दिघे साहेबांना अभिप्रेत असलेलं समाजकार्य आणि खऱ्या अर्थानं जनतेसाठी न्याय आणि अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून देणं आणि अनाथांचा नाथ असं एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाला प्रभावित होऊन असंख्य आमच्या शिवसेनेमधील या ज्येष्ठ शिवसैनिकांनी, शिववाहतूक सेनेच्या मान्यवर अनेक पदाधिकाऱ्यांनी, युवकांनी खऱ्या अर्थानं नामदार एकनाथ शिंदे साहेबांचं कार्य बघून आणि कामाची पद्धत बघून आणि खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांच्या कामावर विश्वास ठेवून आज हजारोच्या संख्येनं या नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येनं एक प्रवेश सोहळा झाला. प्रवेश सोहळा होऊन आज खऱ्या अर्थानं पदाधिकाऱ्यांना त्यांच्या कार्य काय असतं, त्यांच्या कार्याची पद्धत काय असती आणि त्यांच्याकडून काय कार्य झालं पाहिजे समाजासाठी, आणि विशेष करून आम्ही शिवसेना सभासद नोंदणी ही मोहीम या शिववाहतूक सेनेने हाती घेतलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं हिचं या नाशिक जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्याचं नाव शिववाहतूक सेना निश्चितपणाने त्यांचं कार्य उल्लेखनीय करेल असा विश्वास मला आहे. कारण आम्ही सर्वजण शिवसेनेचे उपनेते अजयदादा बोरस्ते असतील आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलासअण्णा शिंदे साहेब असतील आणि महानगर प्रमुख बंटी अण्णा तिदमे असतील, पद्माकरजी बोराडे, शिवाजीराव भोर, आम्ही सर्वजण यांच्या पाठीमागे ताकदीनिशी उभं राहून खऱ्या अर्थानं समाजसेवेचं व्रत आणि समाजाची या सेवेचं ऋण आहे व्यक्त करून समाजाचं सेवा ही पूर्णपणे एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर याचा झंझावात निर्माण झाल्यास राहणार नाही असा विश्वास मला आहे. धन्यवाद. Thank you.
बोला महाराज, एक बोला.
मी मनोज काळे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष. आपण जो आज मेळावा घेतला वाहतूक शिवसेनेतर्फे, त्याच्यात खूप चांगला प्रतिसाद मिळाला. प्रतिसाद हा खूप चांगला मिळाला आहे. प्रत्येक जिल्ह्यातनं सांगली, सातारा, कोल्हापूर, धुळे, जळगाव, नंदुरबार अशा अनेक जिल्ह्यातनं जे आमचे सहकारी एकत्र झाले, हे बघून जो आम्ही पुढचे मेळावे जे घेणार आहे त्यांना एक काय म्हणतो आपण, ते चांगली आजची जी सभा होती ती प्रतिसाद चांगला मिळाला, त्यामुळे पुढच्या सभा एक अशा होणार आहे.
कटाण्याच्या टीमने उभा पटकन फास्ट. कटाण्याची टीम. त्याच्यानंतर धुळ्याची जी टीम असेल त्यांनी रेडी राहा.
वाहतूक सेना म्हणजे आपण जे रस्त्यावर सभा करतो, जे आता आमचे जे ड्रायव्हर्स जे लोक आहेत, जेणेकरून सगळे एक ड्रायव्हर लोक आहेत बरे पैकी, तर त्यांना एक कुठल्याही अडचणीला सामोरं जायला लागतं की पोलीस, RTO हे टोल संदर्भात जे पण काही असतील त्यांनी आमच्याकडे जे अडचणी मांडतात, आम्ही त्यांचं निश्चित
कटाण्याच्या टीमचा फोटो झाल्यानंतर धुळ्याच्या टीमने रेडी राहा. त्याच्यानंतर धुळे टीम, धुळ्याची टीम धुळ्यावरून आले का कोणी?
सोडवायचा प्रयत्न करू आणि
या पुढे.
जे काही पुढे आता करणार आहेत ती एक सुरुवात आहे.
स्टेजवरती कृपया गर्दी करू नका.
पुढे शिंदे साहेबांच्या, नाना भोर, शिवाजी नाना भोर यांच्या आशीर्वादाने त्यांचं मार्गदर्शन आम्हाला चांगलं लाभलंय.
फोटो झाला असेल खाली चला. ज्यांचा फोटो झाला असेल त्यांनी खाली चला.
त्याच्यानंतर आम्ही जे पूर्ण कार्यक्रम करणार आहे ते अतिशय चांगलं करणार.
भाऊ आयरे, भाऊसिंग गेल, अजय देसले, प्रवीण भाऊ कदम आणि ऋषभ देसले, रमेश बागुल, धुळा जिल्हा अध्यक्ष काय गोविंद महाले, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष किशोर कापडणीस, सर्व ही थिंगी पेटवलेली आहे नानांनी, ती पूर्ण महाराष्ट्रभर फिरवायचं काम आम्ही करतोय. नाना असेच आशीर्वाद तुमच्या आमच्या पाठीमागे राहू द्या. 100% आम्ही यशस्वी करून दाखवू. तुमचं स्वप्न, शिंदे साहेबांचं स्वप्न पूर्ण करून दाखवायचं आम्ही.
जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र आणि मी सर्वांचे स्वागत करतोय. आपण नाशिक जिल्ह्यातल्या विविध कोपऱ्यातून आज आमच्या एका शब्दावरती आला आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, नागपूर इकडनं सुद्धा आज आपण फक्त वाहतूक सेनेच्या शिवसेना पक्षाच्या मेळाव्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच एवढी गॅरंटी देतो आपल्याला की नानांच्या मार्गदर्शनाखाली आज नंतर आपल्याला कुठेही कुठल्याही याचा प्रॉब्लेम आला गाडीच्या संदर्भात, पोलिसांच्या संदर्भात, RTOच्या संदर्भात, गावगुंडांच्या संदर्भात, तर तुम्ही एक कॉल करा. नानांच्या मार्गदर्शनाखाली आपण तिथपर्यंत तुम्हाला सर्वांना मदत पोचवू याची मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.